मल्हार सर्टिफिकेटच्या मल्हार नावाला देवसंस्थानात दुमत, मल्हार नावाला गावकऱ्यांचाही विरोध. नितेश राणे यांच्या नव्या योजनेच्या मल्हार सर्टिफिकेट नावावरून जेजुरीत नागरिक आक्रमक झाले आहेत. मल्हारी देव हा पूर्णपणे शाकाहारी होता, त्याला या योजनेला असे मल्हारी नाव देऊ नये, अन्यथा आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला असून या योजनेच्या नावाला मात्र मार्तंड देव संस्थानात दुमत पाहायला मिळत आहे. काही विश्वस्तांनी नितेश राणे यांना पाठिंबा दिला असून त्यांचा सत्कारही केला, मात्र काही विश्वस्तांनी गावकऱ्यांसोबत विरोध दर्शवला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी. नामदार नितेशजी राणे यांनी मल्हार सर्टिफिकेशन हे मटण दुकानदारांना देण्यासंदर्भात योजना जाहीर केलेली आहे. मल्हार म्हणजे खंडोबा अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. या नावातच एक मोठी शक्ती आहे. मल्हार नाव हे महाराष्ट्राची ऊर्जा आहे. मल्हार नाव हे महाराष्ट्राच्या आराध्य कुलदैवताचं आहे. कुठल्याही मटण दुकानदारांच्या संदर्भात किंवा अशा योजनांना देवाचं नाव देणं हे योग्य नाही. इतकंच नव्हे तर खंडोबा ही देवताच मुळात शाकाहारी आहे. खंडोबा या देवतेचं, मल्हार या देवतेचं मुख्य प्राण्यांवर जसे कुत्रा, बैल, घोडा, हत्ती यांच्यावर नितांत असं प्रेम आहे. म्हणून महाराजांच्या तिथं नित्य सहवास असतो. म्हणून माझी विनंती राहील नितेशजी राणे यांना की कृपा करून आपण मल्हार सर्टिफिकेशन हे मटण दुकानांना देण्यासंदर्भाचं नाव हे त्वरित बदलावं. मी आपल्याला ही विनंती करण्यासाठी आज मंत्रालय या ठिकाणी येतोय. यासोबतच आपला सन्मान करण्यासाठी मल्हार पगडी आणि मल्हार शॉल आपल्याला भेट देण्यासाठी घेऊन येतो आहे. जय मल्हार.
सप्रेम जय मल्हार, एळकोट एळकोट जय मल्हार. मी मंगेश अशोकराव गोणे, विश्वस्त श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी खंडोबागड. मी आत्ता समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर एक बातमी बघितली की त्याच्यामध्ये शा महाराष्ट्र सरकारच्या वतीने जाहीर केलेल्या मल्हार सर्टिफिकेशन योजनेला, या योजनेच्या नावाला आमच्या एका विश्वस्ताने असहमती दर्शवली आहे, विरोध दर्शवलेला आहे. परंतु हा विश्वस्त मंडळाचा किंवा श्री मार्तंड देव संस्थानचा निर्णय नाही, तो वैयक्तिक त्यांचे मत आहे. तसंच पत्रात त्यांनी उल्लेखही केलेला आहे. हा देवसंस्थांशी या वैयक्तिक निर्णयाचा काही संबंध नाही. असा कोणताही निर्णय, असा कोणताही ठराव श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी यांनी पारित केलेला नाही. त्याच्यामुळे आणि मी हिंदू खाटीक समाजाचा आहे, विश्वस्त आहे. मी तर या महायुती सरकारचं विशेष अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी प्रथमतःच हिंदू खाटीक समाजाचा असेल, धनगर समाजाचा असेल विचार केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री devendrfadanvis साहेब असतील किंवा नितेशजी राणे साहेब असतील, यांचे मी विशेष आभार आणि अभिनंदन करतो की त्यांनी हा अतिशय मोठा निर्णय घ्या घे पारित केलेला आहे. आणि अतिशय या निर्णयाला माझा वैयक्तिकरित्या माझ्या समाजाचा पा पूर्णपणे पाठिंबा राहील. आणि मी लवकरच माननीय नितेशजी राणे साहेब यांची भेट घेऊन त्यांच्या या निर्णयाबद्दल, त्यांनी या घेतलेल्या या पुढाकाराबद्दल सत्कार करणार आहे. कारण आपण बघतो की आपलं कोणतीही योजना असेल, शुभकार्य असेल, त्याची सुरुवात आपण आपल्या शुभ नावाने, आपल्या कुलदेवतेच्या नावाने, आपल्या आराध्य देवतेच्या नावाने करतो. त्यामुळे या योजनेची सुरुवात मल्हार या नावाने झाली याचा मला विशेष आनंद आहे. आणि मी नक्कीच नितेशजी राणे साहेब यांची भेट घेऊन त्यांचा सन्मान करून आणि त्यांना शुभेच्छा देणारे, आभार मानणारे, अभिनंदन करणारे की त्यांनी अतिशय उत्कृष्ट आणि स्तुत्य उपक्रम हा राबवला आहे आणि मल्हार सर्टिफिकेशन या योजनेला मी पूर्णपणे पाठिंबा दाखवतो.